अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सध्या गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व स्वामी भक्त सेवेमध्ये समाविष्ट झालेले आहेत. सर्वांची काही ना काही सेवा चालू आहे. काही जण श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करत आहेत, काही गुरुचरित्र पारायण करत आहे, काही जण तारक मंत्रची सेवा करत आहे, काही जण श्री स्वामी समर्थ मंत्राचा अखंड नामस्मरण करत आहे. या व्यतिरिक्तही आणखीनही खूप काही सेवा सर्व भक्तांच्या चालू आहेत. या सेवा करत असताना मांसाहार करावं का? भले तुम्ही सेवा करताय, तुमच्या घरातले व्यक्ती मांसाहार करतात, मग चालेल का? किंवा तुम्हीही मांसाहार करत आहात आणि तरीही तुम्हाला स्वामी सेवा ही करायची आहे, मग तुम्ही मांसाहार करून स्वामी सेवा केली तर ते स्वामी मान्य करतील का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये सेवा करताना हे विचार, हे प्रश्न चालू असतात आणि त्याची उत्तरेही तुम्हाला मिळत नाहीत. तर आज आपण ही सर्व उत्तरे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुचरित्र पारायण करताना त्या सप्ताहामध्ये आपल्याला पूर्णपणे मांसाहार वर्ज्य असतो. त्यावेळी आपण जे कोणी गुरुचरित्र पारायण करते तो व्यक्ती आणि त्याच्या घरातील कुठल्याही व्यक्तीने मांसाहार करायचा नसतो. घरामध्ये मांसाहार हा प्रकार करायचाच नसतो. सगळ्यांनी सात्विक अन्न ग्रहण करायचं असतं. हा गुरु चरित्र पारायणाचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे आणि तो पाळला तरच त्याचं फळ मिळत असतं. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की मी मांसाहार करते तर मग मी स्वामीचरित्र सारामृत पठन करावं का? किंवा मी मांसाहार करते, मी स्वामी सेवा करावी का? जर मला आज मांसाहार करायचा आहे तर मग मी स्वामी सेवा कशी करू? जर आम्ही मांसाहार करत आहे, घरातलेही मांसाहार करतायत, मग स्वामी सेवा कशी करायची? जर मांसाहार करत असतील तर स्वामी सेवा करावी का किंवा स्वामी सेवा करू नये का? अशा अनेक प्रश्नांचं वादळ तुमच्या मनामध्ये चालू असतं. बरेचसे स्वामी भक्त असे असतात की त्यांना सेवा तर करायची आहे पण मांसाहार या एका शब्दामुळे त्यांच्या सेवा तिथेच थांबतात किंवा ते घाबरतात आणि सेवा करायला नकोच म्हणतात, कारण मांसाहार करायचा असतो. आणि मग काय होतं की जसं आपण शुद्ध शाकाहारी जेवण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये विचारही तेवढेच शुद्ध असतात, पण जेव्हा आपण मांसाहार करून एखादी सेवा करायला गेलो तर अशुद्ध मनाने आपण ती सेवा करत असतो. ज्या दिवशी आपण मांसाहार करणार असतो त्या दिवशी आपण स्वामी सेवा करायची नाहीये किंवा कुठल्याच देवांची आपण सेवा करायची नाहीये. मग काय होतं की आपलं त्या दिवशीचं जे पुण्य आपल्याला मिळणार असतं, जी सेवा आपल्या हातून घडणार असते ती घडत नाही आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळत नाही.
मग म्हणजे काय की तो जो दिवस आहे तो आपला वाया गेला, त्या दिवसाचं पुण्य मिळवणं आपल्या हातातून वाया गेलं, आपल्याकडून स्वामींची सेवा घडणं वाया गेलं, आपल्या कर्माचे जे भोग आहेत त्याचे भोग कमी करण्याचे दिवस वाया जातो. अशा प्रकारे खूप सारे त्याचे जे तोटे आहेत ते आपल्याला होत असतात मांसाहार करण्याचे. श्री स्वामी चरित्र सारामृतचं जर तुम्ही 11 दिवस 21 दिवस संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर या 11 दिवसात या 21 दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचं नाही. जर तुम्ही आठवड्यातून गुरुवारच्या दिवशीच फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असाल तर त्या दिवशीही तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आणि बुधवारी संध्याकाळीही तुम्ही खायचं नाही. तुम्ही तुमच्या घरामध्येही सांगून ठेवा की या या वेळी तुम्ही नॉनव्हेज बनवायचं नाही, म्हणजे ते पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. केली तर त्या सेवेचे फळ तुम्हाला मिळत नाही आणि ते अयोग्य आहे, त्यामुळे असं करू नका. शक्य असेल तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही मांसाहार पूर्णपणे टाळा, म्हणजे तुमच्या सर्व सेवाही व्यवस्थित होतील आणि तुमच्या मनामध्ये कसली भीतीही राहणार नाही. तुम्ही स्वतःच्या मनाशी विचार करा की मी स्वामी सेवा करते, मग मी मांसाहार करते ते योग्य आहे का? आणि भलेही मांसाहार बंद करणं आपल्या हातामध्ये असतं पण आपल्याला ते कंट्रोल होत नाही, बरोबर? पण जर तुमचं मांसाहार स्वामींना बंद करायचं असेल तर ते करून घेतील, त्यामुळे तुम्ही जास्त विचार करू नका. फक्त हे नियम पाळा की जेव्हा तुम्ही सेवा करणार आहात तेव्हा मांसाहार करू नका. स्वामींना तुमचं मांसाहार बंद करायचं असेल तर ते नक्की करून घेतील, कारण सेवा करून घेतात तसं स्वामी म्हणजे कुठलीही इच्छा कुठलीही गोष्ट स्वामींची इच्छा असल्याशिवाय होत नाही. तुमच्या घरात एखादा व्यक्ती असं असतो की आपण कितीही सांगितलं की या या वेळेत मांसाहार करू नका, पण तरीही तो ऐकत नाही आणि त्याला मांसाहार करणं म्हणजे त्याच्याकडून बंद होतच नाही. मग तुम्ही अशा वेळी स्वामींची माफी मागू शकता की स्वामी मी खूप प्रयत्न करते पण आमच्या घरामधले मांसाहार करतात आणि मला तर सेवा करायची आहे, पण मी मांसाहार करणार नाही, मी एकनिष्ठ राहणार आहे, माझी सेवा पूर्ण करणार आहे, तर ती तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या, माझं मन डळमळू देऊ नका, अशी प्रार्थना तुम्ही महाराजांकडे करा. दुसरी गोष्ट, तुम्ही महाराजांना अशी प्रार्थना करा की महाराज मीही मांसाहार करते पण मला सेवा करायची असतात तेव्हा मी मांसाहार नाही करत, पण जर तुमची इच्छा असेल की माझं मांसाहार पूर्णपणे कायमस्वरूपी बंद व्हावं तर ते तुम्ही बंद करून घ्या, अशी प्रार्थना तुम्ही महाराजांकडे करा. किंवा तुम्ही अशीही प्रार्थना करू शकता की महाराज तुमची इच्छा असेल की मी मांसाहार कधीही करू नये तर ते मांसाहार कसं बंद करायचं हे तुमच्या चरणी मी सोडून देते, ते तुम्ही कसं बंद करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा, असं तुम्ही महाराजांना प्रार्थना करा. माझ्या मनावरती ताबा मिळवण्यासाठी, माझ्याकडून माझं ते नॉनव्हेज बंद करण्यासाठी तुम्ही मला मदत करा, अशी प्रार्थना महाराजांकडे करायची आहे. तर या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही कधीही कुठलीही स्वामी सेवा असेल, कुठल्याही देवांची ग्रंथाची पारायणाची सेवा असेल तेव्हा तुम्ही नॉनव्हेज चुकूनही खाऊ नका. आणि ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार आहात त्यावेळी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची जी नित्यसेवा आहे ती करू नका. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.